लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला एक मंगलमय आणि रहस्यमय असा सोहळा पाहायला मिळणार आहे, जयंत आणि जान्हवीच्या लग्नाचा. आणि जयंतने जान्हवीच्या घरच्यांसाठी एक सुंदर अशी गाडी पाठवलेली असते. त्या गाडीमध्ये सगळेजण बसतात आणि पॅलेसवर जाऊन पोहोचलेले असतात. त्याच्यामध्ये भावना अगदी खूप सुंदर अशी तयार झालेली असते, आनंदीसुद्धा खूप सुंदर तयार झालेले असते. सर्वच जण अगदी नटून थटून पॅलेसवर पोहोचलेले असतात आणि सिद्धूसुद्धा त्याच्या मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नासाठी तिथे आलेला असतो. त्याला माहिती नसतं की हे लग्न सिंचनाच्या नणदेचं आहे, कारण सिद्धूने अशी शपथ घेतलेली आहे की मी त्यांचं सिंचनाच्या सासरच्यांचं तोंडसुद्धा बघणार नाही आणि त्यांच्या कोणत्याही कार्यक्रमाला मी पायसुद्धा ठेवणार नाही. परंतु तो त्याच्या मैत्रिणीच्या म्हणजे लक्ष्मीच्या मुलीच्या लग्नासाठी तिथे पॅलेसवर हजर झालेला असतो. तिथेच भावनाला पाहून सिद्धू अगदी घायाळ झालेला आहे आपल्याला असं बघायला मिळत आहे. काय सिद्धू आणि भावनाचं प्रेम होणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.